स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा अभियान सप्तशृंगगड येथील माध्यमिक विद्यालयात उपक्रम. परमपूज्य ओम दत्त श्री ठाकूर महाराज माध्यमिक विद्यालय श्री सप्तशृंगीगड येथे मुख्य सचिव प्रवीण परदेशी, महाराष्ट्र शासन यांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार विद्यालयाची आदर्श विद्यार्थिनी कुमारी वैशाली रमेश पवार यांच्या हस्ते सकाळी 7:30 ध्वजारोहण करण्यात आले. मुख्याध्यापक शशिकांत देसले यांच्या मार्गदर्शनाने हर घर तिरंगा या अभियानाचा प्रसार प्रसिद्धीसाठी दिनांक 13 ऑगस्ट रोजी श्री सप्तशृंगगड परिसरात प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी हर घर तिरंगा या अभियानाचा प्रचार आणि प्रसिद्धी होण्यापासून सदैव राखू तिरंगाचा मान, जगात आपली वाढेल शान, एकच नारा एकच ध्यान, हर घर झेंडा हर घर झेंडा, ध्वज उभारू घरोघरी, सडा रांगोळी घरोघरी, हर घर तिरंगा घर घर तिरंगा अशा घोषणांनी परिसर जनजागृती केली. शालेय आवारात रांगोळी स्पर्धा, तिरंगा स्वाक्षरी अभियान घेण्यात आले. रांगोळी स्पर्धेचे परीक्षण आरोग्य अधिकारी दीप्ती गोसावी, प्रतीक्षा गोसावी यांनी केले. एक विद्यार्थी एक झाड उपक्रम अंतर्गत सामाजिक वनीकरण वन परिक्षेत्राचे वनपरिमंडळ अधिकारी सुदाम भोये यांनी विद्यार्थ्यांसमवेत राष्ट्रीय हरित सेना उपक्रम अंतर्गत शालेय आवारात जांभूळ, चिंच, कांचन, काजू या वृक्षांची लागवड केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सतीश बोरसे, सीमा गांगुर्डे, प्रतिभा बोरस्ते, आकाश सोनवणे, अरविंद पवार, कैलास गावडी, वसतिगृह अधीक्षक गोरख भोये, निखिल पाटील यांनी परिश्रम घेतले. या संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन व नियोजन संजय ठोके यांनी केले. Marathi Kesari News साठी अमृत पवार, सप्तशृंगगड.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.